mangaon जोशी वडेवाले मारहाण प्रकरणी दुसरी बाजू. प्रवाशांनीच वाद करून मारहाण सुरू केल्याचे हॉटेल चालकाचे म्हणणे. हॉटेलमधील CCTV footage दाखवून मांडली बाजू. वाद आणि मारहाण करणाऱ्या प्रवाशांविरोधात खाजगी फौजदारी दाखल करून कोर्टात दाद मागणार. mangaon येथील जोशी वडेवाले या हॉटेलमध्ये महिला ग्राहक आणि हॉटेल चालक यांच्यातील वाद आणि मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत असून ती एक बाजू आहे. वाद आणि मारहाण महिला ग्राहकांनी सुरू केली असल्याचे हॉटेल चालकांचं म्हणणं आहे. त्यांनी आपलं म्हणणं हॉटेलमधील CCTV फुटेजच्या माध्यमातून स्पष्ट केलं आहे. वड्यामध्ये मीठ जास्त असल्यावरून वाद सुरू झाला. सदर ग्राहकांनी काउंटरवरील कॉम्प्युटरची तोडफोड केली तर महिलांनी चप्पल काढून हॉटेल चालक आणि कामगारांना मारहाण केली असल्याचे हॉटेल चालक शुभम जयस्वाल यांचे म्हणणे आहे. सदर ग्राहकांनी त्यांच्याकडील व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल केला. पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यामुळे व्यावसायिक म्हणून आमची बदनामी होत असल्याचे सांगत संबंधित ग्राहकांविरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याचे जयस्वाल यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केले आहे.
चुकीचे शेअर होत आहे, त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज मी इथं आलो आहे. तर त्या दिवशीची अशी घटना, मिठावरनं झालेली घटना, त्या घटनेमध्ये मला स्पष्ट दिसत आहे व्हिडिओमध्ये, ते बाईने मला अरेरावीची भाषा केली. त्या बाईने अरेरावीची भाषा केल्यामुळं मी त्याला उत्तर दिल्यानंतर त्याच्या घरातला एक माणूस अंकित म्हणून तो त्यांनी माझं PC फोडलं. PC फोडल्यामुळं मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर लगेच त्यांनी मला चपलीने मारण सुरू केली. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि माझ्या राकेश म्हणून वेटरला त्यांनी कानाखाली मारली. त्याला कानाखालीमधनं ब्लिडिंग पण सुरुवात झाली. आता बाईचा फायदा घेत या लोकांनी माझ्यावर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या नावाची बदनामी केली. मी आज एवढं मोठं ब्रँड घेऊन चालतो आहे. आज माझ्या पोटावर लात मारण्याचा या लोकांनी प्रयत्न केला आणि सगळं एकतर्फी व्हिडिओ त्यांनी त्यांच्याकडनं दाखवण्याचा प्रयत्न केला. आज माझ्या सोशल media वर भरपूर बदनामी झाली आहे. बाकी काय स्पष्टीकरण असेल ते मी आज media समोर सगळं व्हिडिओ सकट तुमच्याकडे शेअर करत आहे.